नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शन प्रणालीत सरकारने केले क्रांतिकारी बदल. आता जीवन प्रमाणपत्राशिवायही मिळणार पेन्शन. चला तर जाणून घेऊयात सरकारने कोणते क्रांतिकारी बदल केले आणि नवीन डिजिटल प्रक्रिया आणि त्याचे फायदे. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन प्रणालीमध्ये अलीकडेच एक मोठा आणि क्रांतिकारी बदल करण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन मिळविण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. या नवीन डिजिटल प्रक्रियेअंतर्गत सरकारने पेन्शनधारकांसाठी एक सोपी आणि जलद प्रक्रिया लागू केली आहे, ज्यामुळे त्यांचे पेन्शन थेट त्यांच्या बँक खात्यात वेळेवर आणि त्रासमुक्त हस्तांतरण सुनिश्चित केले जाणार आहे. पेन्शनधारकांना या बदलाचा फायदा होईल, ज्यामुळे पेन्शन मिळण्यात कोणताही विलंब होणार नाही. नवीन पेन्शन प्रणालीचा पेन्शनधारकांना होणारा फायदा. या नवीन डिजिटल पेन्शन प्रणालीचे अनेक फायदे आहेत. सर्वात मोठा फायदा म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आता दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करण्यास त्रास सहन करावा लागणार नाही. शिवाय पेन्शन पेमेंट थेट त्यांच्या बँक खात्यात वेळेवर जमा केले जाणार आहे. ही नवीन प्रणाली विविध सरकारी योजनांसोबत एकत्रित केली जात आहे, ज्यामुळे पेन्शनर्सला त्यांचे इतर सर्व फायदे देखील वेळेवर मिळणार आहेत.